आणि आता बातमी आहे नागपुरातून. नागपुरात रील्स बनवताना अपघात झालेला आहे. दोन विद्यार्थ्यांना आपले प्राण गमवावे लागले तर तीन जण गंभीर जखमी झालेले आहेत. कोराडी ते नागपूर मार्गावरील पांजरा येथील ही घटना आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, रील्स बनवणं आता विद्यार्थ्यांना जीवावर बेतलेलं आहे. नागपुरात रील्स बनवता बनवताना अपघात झालाय तर दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू यात झालेला आहे, तर इतर जे तीन विद्यार्थी आहेत ते गंभीर जखमी झालेले पाहायला मिळतात. कोराडी ते नागपूर मार्गावरील पांजरा येथील ही घटना आहे. नागपुरात रील्स बनवताना अपघात झालेला आहे. रील्सच्या नादात अनेकांनी आपला आधीही जीव गमवा-, गमावलेला आहे आणि आता नागपुरात अशीच काहीशी घटना घडलेली आहे. अ, खरं तर इंस्टाग्रामवर, समाज माध्यमांवर, इतर समाज माध्यमांवर, अ, व्हिडिओ बनवण्यासाठी अनेक तरुण मंडळी हे आपला, अ, प्राण, अ, धोक्यात घालताना पाहायला मिळतात, जीव धोक्यात घाला-, घालताना पाहायला मिळतात आणि वारंवार, अ, पोलिसांकडून आवाहन करण्यात येतं, काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येतं, मात्र स-, अ, तरीही अनेक विद्यार्थी, अरु-, अनेक तरुण मंडळी हे आपला जीव धोक्यात घालून रील्स बनवताना पाहायला मिळतात, व्हिडिओ बनवताना पाहायला मिळतात. नागपुरातही अशीच घटना घडलेली आहे. नागपुरात रील्स बनवताना अपघात झालेला आहे. दोन विद्यार्थ्यांचा यात मृत्यू झालाय, तीन जण गंभीर जखमी झालेत. कोराडी नागपूर मार्गावरील पांजरा येथील ही घटना आहे.